लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार. बहिणींसाठी पहिल्यांदाच घेतला असा निर्णय. लाडक्या बहिणींसाठी चारशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. महिलांना मिळणार तीन हजार रुपये, एक जबरदस्त निर्णय. आतापर्यंत हा निर्णय घेण्यात आला नव्हता. काय निर्णय घेण्यात आला सर्व काही सांगणार आहे. टेन्शन घेऊ नका. ज्या माता भगिनी पात्र आहेत, अपात्र आहेत, तर अशा माता भगिनींना स्वतः आदिती तटकरे यांनी एक संदेश दिलेला आहे. लाडक्या बहिणींसाठी आज तीन आनंदाचे निर्णय जा-, जाहीर झाले आहेत. जबरदस्त निर्णय आहेत. आनंदाच्या तीन बातम्या आहेत. पहिल्यांदाच दोन हजार पंचवीस मध्ये इतका मोठा निर्णय घेण्यात आला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की तीन हजार हे कसे मिळवायचे, कशाचे मिळवायचे आणि हे फक्त बारा बँकांमध्येच येणार आहेत. मग कोणत्या बारा बँके यासाठी लागणार आहे संपूर्ण सविस्तर पहा. फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे.
एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या चार पाच दिवसात त्या काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातली अपडेट आपण पाहणार आहोत. कोणत्या बारा बँकांच्या खात्यात हा हप्ता जमा होणार, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे, सर्व काही सांगितलं जाईल. टेन्शन घेऊ नका. एक जबरदस्त निर्णय आलेला आहे. आता पात्र महिला, अपात्र महिला असा काहीच विषय राहिला नाही. ज्या महिला अपात्र होणार होत्या त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आलेली आहे.
पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे, कुठलेही नवीन निकष नाही.
ला-, एक सर्वात मोठा आतापर्यंत कधीच घेतला नव्हता असा जबरदस्त निर्णय घेण्यात आला, ज्या माध्यमातून बहिणींना आता तीन हजार रुपये फेब्रुवारीमध्ये मिळणार आहे. आणि सगळ्यात मोठ्या आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची तारीख जाहीर झालेली आहे. तीन हजार अधिक एकवीसशे माता भगिनींना आता मिळणार आहे. हा निर्णय घेण्यात आला, ज्याचा शासन निर्णय देखील आला आहे. या निर्णयासंदर्भात महत्त्वाची माहिती जाणून घ्या, कारण की तीन हजार एकवीसशे फक्त बारा बँकात येणार आहे. काही जिल्ह्यांची निवड झालेली आहे. संपूर्ण सविस्तर समजून घ्या. जर पूर्ण व्हिडिओ पाहिला नाही तर काहीच समजणार नाही. तर त्याबद्दल अत्यंत अर्जंटमध्ये माहिती आपण नीटपणे समजून घ्यायची आहे. आज काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, त्याविषयी सगळ्यात महत्त्वाची जी बातमी आपण आज घेऊन आलो आहोत. लाडक्या बहिणींना आज तीन आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत आणि एक असा निर्णय घेतला जो याआधी कधीच घेतला नव्हता, पहिल्यांदा घेण्यात आला. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाच्या तीन बातम्या समोर आल्या. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या बहिणींना पैसे भेटले आहेत, ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि ज्यामुळे ज्यांना पैसे मिळतील का, पैसे मागे घेतलीच का अशी चिंता असेल तर ती चिंता संपलेली आहे, टेन्शन गायब झालेलं आहे. आता सरसकट पैसे मिळू शकतात. तीन आनंदाच्या बातम्या.
तर अ, वेगवेगळ्या प्रसार माध्यमांकडून सुद्धा किंवा वर्तमानपत्रांमधून सुद्धा जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भातली समज गैरसमज हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाही आहे, हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने स्पष्ट करायचं आहे.
अशी चिंता असेल तर ती चिंता संपलेली आहे, टेन्शन गायब झालेलं आहे. आता सरसकट पैसे मिळू शकतात. तीन आनंदाच्या बातम्या, पण सगळ्यात पहिले एक अतिशय महत्त्वाच्या बातमीकडे आता आपण वळणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर परिस्थिती समजणार आहे की कोणत्या बहिणी अपात्र झाल्या, का अपात्र झाल्या, लक्षपूर्वक जाणून घ्या. आणि त्यानंतर तीन हजार कोणत्या बहिणीला मिळतील, हे कशाचे तीन हजार रुपये आहे, चारशे पन्नास कोटी कोणत्या माता भगिनींसाठी मागून घेतलेले आहे सरकारने, लक्षपूर्वक पहा. लक्षपूर्वक आता पाहायचं आहे की पाच लाख महिला रद्द झालेल्या आहेत, पाच लाख महिलांचे अर्ज अपात्र झालेले आहेत. आणि आता अशी बातमी आली, ही थोडीशी धक्कादायकच बातमी म्हणू शकता की आता दहा लाख बहिणी अजून अपात्र होणार आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय, I T खातं इन्कम टॅक्स खात्याकडून जे आहे सरकारने हे मागवलेलं आहे. दहा लाख बहिणी अपात्र होणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय, I T खातेही तपासणार. पाच लाख महिला काल जे आहे चारचाकी असल्यामुळे, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असल्यामुळे, पासष्ट वर्ष वया पुढे गेल्यामुळे पाच लाख महिला रद्द झाल्या होत्या. हा ही बातमी तुम्हाला माहिती आहे. पण अजून दहा लाख महिला अपात्र करण्यात येणार आहे. इन्कम टॅक्स म्हणजे जो आयकर विभाग आहे त्या विभागाकडून लाडक्या बहिणींची तपासणी करण्यात येणार आहे आणि अपात्रतेच्या निकषानुसार आयकर विभागाच्या माध्यमातून खात्याची तपासणी करून महिलांना अपात्र केले जाणार आहे. आता ही थोडीशी धक्कादायक बातमी आहे, पण आता बहिणींना मिळणार तीन हजार आणि बहिणींसाठी चारशे पन्नास कोटी रुपये आता राज्य सरकारने मागून घेतले. आता दुसरीकडे एक बातमी सुरू होत होती की आता राज्य सरकार काय करणार आहे की तीन हजार रुपये देणार आहे, पण ज्या पाच लाख महिला रद्द झाल्या किंवा अजून दहा लाख महिला रद्द होणार आहे तर त्या महिलांकडून पैसे परत घेणार का? तर आदिती तटकरेंनी याला उत्तर दिलं आहे. आदिती तटकरे मॅडमनी उत्तर डायरेक्ट देऊन टाकलं आहे, कोणत्याही माता भगिनींचे मागचे पैसे वसूल केले जाणार नाही. ज्या माता भगिनींनी आतापर्यंत दोन हप्त्याचा, तीन हप्त्याचा, चार, पाच, सहा, सात, सात हप्त्यापर्यंत जरी लाभ घेतला असेल तर म्हणजे जवळपास साडेसात हजार रुपये माता भगिनीला, साडेसात काही माता भगिनीला नऊ हजार, तर जेवढे मिळाले असतील तर ते जे आहे ते पैसे परत घेतले जाणार नाही. तर याची स्पष्ट उक्ती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. त्यांनी स्पष्ट म्हणले की लाडकी बहीण योजनेत पाच लाख महिला अपात्र ठरल्या असून त्यांना चार चारशे पन्नास कोटी रुपये जे आहेत ते दिले गेलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत अपात्र बहिणींना साडेचारशे कोटी रुपये दिले गेलेले आहेत, ते कुठल्याही परिस्थितीत परत घेतले जाणार नाही. तर अशी माहिती महिला बाल विकास मंत्री यांनी दिली आणि यामुळे राज्यात आनंदोत्सव सुरू झाला. ज्या माता भगिनी अपात्र आहेत तर त्यांना अपात्र केले पण त्यांचे पैसे वापस घेणार नाही. तर आता सरकारने आवाहन केलं या बहिणींना की ज्या अपात्र आहेत, ज्या निकषात बसत नाही त्यांनी एक काम करायचं. आता तीन हजार कोणत्या माता भगिनीला मिळणार, तीन हजार रुपयासाठी काय पात्रता असणार आहे, कोणता तो निर नियम आहे की तो पहिल्यांदाच घेतलाय. पण पहा आता काय करायचं आहे, तुम्ही जर निकषात बसत नसाल, तुमच्याकडे चारचाकी असेल, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल, तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार असेल, किंवा काही जरी नसलं तरी तुमच्याकडे पाच एकरच्या वरती जमीन असेल, दोन एकरच्या वरती जमीन असेल किंवा तुमच्या घरामध्ये टोटल कमावणारी जे आहेत व्यक्ती भरपूर असतील आणि असं करून भले तुमच्याकडे उत्पन्न म्हणजे चारचाकी जरी नसेल, पण जर तुमचं उत्पन्न जास्त असेल आणि तुमच्या लक्षात आलं की तुम्ही निकषात बसत नाही, तर तुम्ही तुम्हाला त्या ठिकाणी आव्हान असं करण्यात आलं सरकारकडून की तुम्ही स्वतःहून महिला बालविकास जो आहे तुमच्या तालुक्याचा, तुमच्या जिल्ह्याचा, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करा आणि आम्हाला या योजनेचा लाभ नको, स्वतःहून पुढे या. कारण की मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत तर त्यांनी बहिणींचं कौतुक केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बहिणींचं कौतुक केलं की स्वतःहून पुढे आल्या आणि ज्यामुळे हे आहे. पण आता पहिली गो आनंदाची गोष्ट अशी आहे की आता कोणतेही नवीन निकष नाहीत. पूर्वीचे जे निकष होते ज्यामध्ये अडीच एकर जमीन, चारचाकी वाहन, जमिनीची अट, सरकारी नोकरी, कुणी इन्कम टॅक्स भरणारा नसावा, तर ह्या सर्व अटी होत्याच. पण आता पडताळणी थोडी कडक पद्धतीने होणार आहे. आता चारचाकी करता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन बघत असतील, तुमच्याकडे अंगणवाडी सेविका चेक करायला आलत्या का बघा, कारण की पुणे जिल्ह्यात दीड लाख महिला जवळपास अशा सापडल्यात की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे आणि तिथे तपासणीवर वाहन आहे. पुणे पुणे आसपासच्या जिल्ह्यामध्ये भरपूर महिला सापडलेल्या आहेत. तर त्यामुळे आता तशी तुमच्याही महिला ज्या आहेत त्यांची रजिस्टर नोंद झाली असणार आहे गाड्यांची, तर त्यानुसार ते तुमच्या घरी चेक करायला तुमच्या घरी चेक करायला आले का कमेंट करा. पण आता दुसरी गोष्ट अशी आहे की आता जर तुम्ही अपात्र असाल, जर तुम्हाला वाटतंय अपात्र असेल तर तुम्ही नक्की तो अर्ज करून आमचा लाभ बंद करा असं सरकारला सांगा, कारण की तुमचे आधीचे पैसे बिलकुल वापस घेतले जाणार नाही. तुम्ही पैसे जे आहेत तुमचे आलेले असणार, खर्च झालेले असणार आहे, त्यामुळे ते पैसे काही वापस घेतले जाणार नाही. त्यामुळे तुम्ही फक्त आता एक अर्ज करून जे आहे तर आम्हाला लाभ नको असं त्या ठिकाणी सरकारला एक हे करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून लाभार्थी महिला ज्या असणार आहे तर त्यांना पैसे मिळतील. आता कोणत्या बहिणींना तीन हजार रुपये मिळतील आणि गॅस सिलेंडरचे जे पैसे आहेत अन्नपूर्णा योजनेअंतर्गतचे आठशे तीस रुपये ते कोणाला मिळतील आणि कोणत्या चौदा जिल्ह्यात रेशन कार्डवर प्रति जे आहेत ते हजार हजार रुपये घरी त्या ठिकाणी मिळणार आहेत, त्याविषयीची माहिती आता घेऊयात. आता आनंदाच्या बातमीकडे वळूयात. आता एक काल एक जी आर आलं होतं राज्य शासनाचं की आता रेशन कार्डवर प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये पर प्रति महिना सुरू केला जाणार आहे. तर हा तीन विभागात सुरू केला जाणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभाग, नागपूर विभाग आणि अमरावती विभाग. आता या तीन विभागामध्ये भरपूर जिल्हे येतात. नांगोली आहे, परभणी आहे, हे त्यानंतर नांदेड आहे, हिंगोली आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अमरावती, नागपूर आहे. तर या विभागातील चौदा जिल्ह्यांची निवड केली जे शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी हा लाभ दिला जाणार आहे. तर हा शेतकरी कुटुंबाला दिला जाणार आहे, म्हणजे जे कुटुंब शेतकरी आहेत, जे स्वतः शेती करत आहेत, शेती करणाऱ्या कुटुंबांना हा लाभ दिला जाणार आहे. आणि शेती शेतकरी असणं त्यासाठी गरजेचं आहे. तर यासाठी तुम्ही जे आहे तुमच्या जे रेशन धान्य दुकान आहे ते तिथे जाऊन तुम्ही या जो आहे तर याविषयी विचारायचं आहे. रेशन कार्डवर पैसे जे आहेत तर याचा जो जी आर आहे तर तो सात फेब्रुवारीलाच त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे आता चार पाच पाच सात दिवस बरेच दिवस त्याला होऊन गेले आहेत. नक्कीच तुम्ही तो जो आहे तुमच्या रेशन धान्य दुकानामध्ये तिथे जाऊन विचारणा करणं गरजेचं आहे की आम्हाला या योजनेचे पैसे आवश्यक आहे, रेशन कार्डवर पैसे सुरू झाले आहे शेतकऱ्यांसाठी, तर ते विचारा, एक फॉर्म घ्या, त्या फॉर्मला तुमची रेशन कार्डची झेरॉक्स, तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक ते दिलं की प्रति माणूस एकशे सत्तर रुपये येतील. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या घरात जर दोन माणसं असतील तर तीनशे चाळीस येतील, चार माणसं असतील तर जवळपास तुम्हाला सातशे ऐंशी जवळपास त्या ठिकाणी येऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पैसे येणार आहे, तर नक्कीच तुम्ही त्याचाही लाभ घेणं गरजेचं आहे. आता तीन हजार रुपये कोणाला येतील लक्षपूर्वक ऐका. आता ज्या माता भगिनी अशा आहेत की ज्यांना जानेवारीचा आतापर्यंत जानेवारीचे हप्ते आले, म्हणजे साधारणपणे एक सात ते आठ हप्ते आठ हप्ते जवळपास जमा झाले आहेत, सात हप्ते फेब्रुवारीपर्यंत जमा झाले. मग सात हप्ते ज्यावेळेस तुम्हाला जमा होत होते तर बऱ्याचशा अशा माता भगिनी आहे की ज्यांना अजूनही जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही, तर मग त्या माता भगिनीला जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता पंधराशे अधिक पंधराशे ह्या तीन हजार रुपये आता मिळणार आहे. आणि ज्या माता भगिनीला डिसेंबरचा मिळाला नाही त्यांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीचे साडेचार आणि ज्यांना जुलै ऑगस्टपासून मिळाले नाही त्यांना डायरेक्ट बारा हजार रुपये आता मिळणार आहे. आता बँका कुठल्या असणार तर राष्ट्रीयकृत बँकामध्ये सगळ्यात आधी पोस्टात हे पैसे येतात, नंतर स्टेट बँकेत येतात, त्याचबरोबर कॅनरा बँक असेल, युनियन बँक असेल, युको बँक असेल, Canara bank, Indian overseas bank असतील, तर अशा असंख्य बँकात म्हणजे तुम्हाला आत्तापर्यंत ज्या ज्या बँकेत पैसे आले त्या त्या बँकांमध्ये बिलकुल हे पैसे येणार आहे, कुठली काळजी करण्याची त्यामध्ये गरज नाही आहे. पण जर तुमच्या खात्यात आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम झाला असेल आणि मागचा हप्ता तुम्हाला आला नसेल तर मग बाकी तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन विचारणा करायची का पैसे नाही आले का. बऱ्याच वेळा पोस्टात मेसेज येत नाही, तर पोस्टाचा जो मिस कॉल नंबर आहे बॅलन्स चेकिंगचा, तर त्या नंबरवर तुम्ही मिस कॉल देऊन तुम्ही बॅलन्सही त्या ठिकाणी चेक करू शकता. तर अशा प्रकारे हप्ता लवकरात लवकर त्या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामध्ये बरेच आता अपडेट होणार आहे. पाच लाख महिला रद्द झाल्या, आता दहा लाख होणार आहे. तर तुम्ही आता दररोज जे आहे चॅनलवरचे व्हिडिओ पाहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. आम्ही चॅनलवर दररोज व्हिडिओ त्या ठिकाणी टाकत असतो आणि तुम्हाला याची माहिती होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि प्रत्येक व्हिडिओ पाहत चला, कमेंट करत चला. कुठलेही डाऊट येतात तर त्यावर आम्ही नक्कीच उत्तर देत असतो. धन्यवाद.